तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो मी आज आहे mumbai येथे. पाहू शकता माझ्या पाठीमागे आपल्याला गेटवे ऑफ इंडिया दिसत आहे आणि मी थोड्याच वेळात निघणार आहे घारापूरी लेणी पाहायला. यालाच Elephanta Caves असे देखील म्हटले जाते. अतिशय जुन्या अशा ह्या केव्ज आज आपण पाहणार आहोत. तर हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. या लेण्याविषयीची अगदी डिटेल माहिती मी आपणास देण्याचा प्रयत्न करणार आहे. थोड्याच वेळात आपण बोटद्वारे इथून निघणार आहोत. तर चला माझ्यासोबत आज पाहूया आपण Elephanta Caves. ही बोट लागत आहे आता एलिफंटाकरिता. दोनशे साठ रुपयाचं तिकीट आहे जाणे आणि येणे. आपण बघू शकता हे असं तिकीट. ही आहे ती बोट. या बोटने आपण प्रवास करणार आहोत. थोड्याच वेळात आपण इथून निघणार आहोत. Elephanta Caves आपण आज पाहणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मस्तपैकी ऊन आहे, उन्हामध्ये आमचा प्रवास सुरू आहे. ऊन जरा जास्तच जाणवते mumbai ला, दमट वातावरण असल्यामुळे. बघा आपल्याला लांबून कसं गेटवे ऑफ इंडिया दिसत आहे, इथून ताजमहाल हॉटेल दिसत आहे आणि हळूहळू आपण चाललो आहे एलिफंटा केव्सकडे. तर आजचा हा आपला प्रवास अतिशय रोमहर्षक असा राहणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमचा बोटीने प्रवास सुरू आहे. गेटवे ऑफ इंडियापासून आम्ही जवळपास दीड वाजता निघालो होतो आणि मला वाटते अर्धा एक तास आपल्याला लागतो Elephanta Caves येथे पोहोचण्याकरिता. बघूया आपण किती वेळ लागतो एक्झॅक्टली. खूप कमी स्पीडने ही बोट चालत आहे, कदाचित आपल्याला जास्त वेळ लागू शकतो. तर मित्रांनो आता वीस मिनटं झालेले आहेत आपण किनाऱ्यावरून निघून. तर मित्रांनो पाऊस सुरू झालेला आहे, पावसामध्ये आमचा प्रवास सुरू आहे आणि ही आहे आमची बोट. बघा अशी बोट होती ही. बरेच प्रवासी आहेत प्रवास करणारे या बोटीवर. तर असा हा आमचा प्रवास होता. चला बघूया आता बेटावर आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे, सगळं आपण पाहणार आहोत. मी आज दाखवणार आहे, त्याबद्दलची माहिती आपणास सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा किनाऱ्यावर लागत आहे आमची बोट. तिथे ऑलरेडी तीन ते चार बोट्स उभ्या आहेत. पाऊस थांबलेला आहे, मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. आता एक चांगलं आल्हाददायक वातावरण आपण म्हणू शकतो असं वातावरण या ठिकाणी आहे. तर हे आहे ते बंदर ज्या ठिकाणी आपली बोट लागणार आहे, gharapuri bandar. आणि इथून आपल्याला मग नंतर पायदळ जायचं आहे. बघूया पुढचा प्रवास कसा असतो ते थोड्याच वेळात. तर मित्रांनो हा आहे बंदराचा काठ. या ठिकाणी आपण अशा प्रकारे बोटमधून उतरलेलो आहोत. बघा हे लोक उतरतच आहे अजून. आणि या पायऱ्यांनी आपण जाऊया आता वरती. चलो तर बघा मित्रांनो, बंदरावर उतरल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी एक toy train आपल्याला दिसते आहे. आपण या ट्रेनने देखील जाऊ शकतो, कारण बरंच अंतर थोडं पुढे त्या लेणीपर्यंत आपल्याला चालत जावं लागते. तर या ट्रेनद्वारे आपण जाऊ शकतो. भाडं आहे फक्त अठरा रुपये जाणं येण्याचे. ही आहे toy train आणि आम्ही टॉय ट्रेनद्वारे इकडे Gharapuri बेटला जाणार आहोत. बघा अशा प्रकारची ट्रेन आहे. आम्ही निघालेलो आहोत, आपली गाडी सुटलेली आहे, पाहू शकता आपण. तर गाडीचा आवाज ऐका, जबरदस्त गाडीचा आवाज आणि बऱ्यापैकी स्पीड. तर बघा अशी ही ट्रेन आणि दोन्ही बाजू असलेली ही दुकानं, छोटी छोटी दुकानं आहेत. आहे स्टेशन आलेलं आहे आणि आम्ही स्टेशनवर उतरलेलो आहोत. चला तर या रस्त्याने आपण जाऊया आता पुढे एलिफंटा केव्सकडे. असा हा निमुळता रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला दुकानं. नेहमीप्रमाणे पर्यटन स्थळ म्हटलं तर दुकानं आलेच. टोप्या आणि काही लहान मुलांची खेळणी, बॅग्स, हँडीक्राफ्ट्स अशा प्रकारची दुकानं आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर हा Gharapuri ग्रामपंचायतचा टॅक्स आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला पे करायचा आहे या ठिकाणी. त्याकरिता ही रांग आहे बघा. चला तर बारा वर्षावरील सगळ्यांना पाच रुपये टॅक्स आहे. Gharapuri ग्रामपंचायतचा पाच रुपये टॅक्स देऊन आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. हा रस्ता आहे. हे या पायऱ्या आहेत मित्रांनो, दगडी पायऱ्या. या पायऱ्यांनी आपल्याला चढत वर जायचं आहे. जवळपास दहा मिनिटाचा प्रवास आहे. तर बघा मित्रांनो, एलिफंटा गुफाविषयी थोडक्यात माहिती आपण पाहू शकता या ठिकाणी लिहिलेली. अशा सुंदर मूर्त्या या ठिकाणी विकायला आहेत. तर मित्रांनो, ही आहे मुख्य leni. यामध्येच आहे जे काही आहे ते महत्त्वाची जी शिल्प शिल्पकारी आपल्याला पाहायला मिळते ती याच ठिकाणी मिळते. तर आम्ही आता जातोय मुख्य गुफेमध्ये. आपण बघू शकता माझ्यासमोर एलिफंटाची ही मुख्य गुफा. आणि आता जाऊया आपण आतमध्ये. याच याच्या आतच तीन गुफा आहे आणखीन.
हा, ते दहा दहा लॉर्ड शिवाचे रूप आहे.
हां, दहा शिवाचे रूप या गुफेमध्ये आहे. तर चला बघूया आपण आत जाऊया. मित्रांनो, आता या पुढील व्हिडिओमध्ये आपण मुख्य लेणीचा भाग पाहणार आहोत. यात प्रामुख्याने शिवाची वेगवेगळी रूपे पाहावयास मिळतात.
सर्वप्रथम आपल्याला दिसते शिवाच्या नटराज रूपातील ही मूर्ती. नृत्यदेवतेची ही मूर्ती म्हणून अष्टभुजा असलेली आहे. या शिल्पामध्ये अनेक देवदेवता, पार्वती, गणेश हे सर्व शिवाचे नृत्य मन लावून पाहत असल्याचे आपणास दिसून येते. तर हे पिल्लर तोडण्यात आले होते नाही का, आणि हे असे हँग होते या ठिकाणी.
जी आहे.
या मुख्य लेणीमध्ये अशा प्रकारचे एकोणपन्नास पिलर्स आहेत. आपण घराचे बांधकाम खालून वरच्या दिशेने करत असतो, पण ही संपूर्ण leni वरून खाली तयार करण्यात आलेली आहे. आहे शिवालय. आतमध्ये आपण पाहू शकता भली मोठी पिंड आणि हे गेटवर असलेले हे आहेत द्वारपाल. बघा, चला आपण आत जाऊया. ही आहे भव्य ती महादेवाची पिंड जी आपण बाहेरून पाहिली होती. आता खूप सुंदर संपूर्ण दगडात असलेलं हे स्ट्रक्चर. आता आपण या बाजूला जाऊ. असे दहा आहेत, दहा मंदिर आहेत छोटे छोटे या ठिकाणी. तर काय म्हणता येईल या स्ट्रक्चरला? अंधकासूर.
अंधका वधमूर्ती. हा अंधका नावाचा राक्षस आहे. याचा पुरा ब्लड या कटोरीमध्ये जमायचा. याचा एकही ब्लड जर खाली गेला तर हजार राक्षस निर्माण व्हायचे.
अच्छा, अशी स्टोरी आहे याची.
हां हा अच्छा, हे सर्व अवतार दाखवले.
हो हो. आणि
देव एकच आहेत पण सर्व अवतार आहे.
आणि हे या ठिकाणी थोडक्यात दिलेली आहे.
पार्वतीने सात फुले, पार्वती लेफ्ट साईडला असते, राईट साईडला आहे बिफोर मॅरेज.
अच्छा अच्छा,
आणि आपल्या हिंदूमध्ये प्रथा नाही, लग्न झाल्यानंतर कन्यादान असतो, तर मेनका कन्यादान पार्वती देतो आणि पार्वतीचा फादर हिमालय, तो सतीचा होता दक्ष प्रजापती.
हां, बरोबर आहे.
आणि त्या वरती बघा देवी दाखवलं. तर देव तर देव एकच आहे, वेगळे अवतार दाखवले.
हां हां.
हे नाईन्टीन एटी सेवनला युनेस्कोने घेतले,
तर एटी सेवनला युनेस्कोने याला जाहीर केलं वर्ल्ड heritage centre प्लेस म्हणता येईल.
हां, जाहीर केलं विश्वदायक स्मारक, world heritage स्मारक. येस.
हां, तर हा आहे लग्नाचा, शिवपार्वतीच्या लग्नाचा सोहळा दाखवलेला आहे यात.
आता हा हे हां आता हे बिफोर मॅरेज आहे, आफ्टर मॅरेज पार्वती राईट.
हां, आहे शिवपार्वती लग्नाचं म्हणता येईल आपल्याला. हा लग्नाचा सीन म्हणता येईल याला, दृश्य, ज्याच्यामध्ये वरती आपल्याला सर्व देव्या, देवदेवता आणि खाली भागीरथ.
हे लग्न झालं, भगीरथ बसला गंगाजल
तर असं हे दृश्य फारच सुंदर आहे, कलाकृती खूप सुंदर आहे.
बंद करा.
या गुफेतील ही सर्वात सुंदर मूर्ती आहे. ही आहे रुद्र, शिव आणि उमाची एकत्रित मूर्ती. याला mahesh murti म्हणतात. हे आहे रावणानुग्रह शिल्प. यामध्ये रावणाच्या गर्भहरणाची कथा चित्रित केली आहे. या शिल्पात शिव अगदी आरामात बसलेले दिसतात, तर एक हात पार्वतीच्या डोक्यावर ठेवलेला दिसत आहे व रावण आपल्या वीस हातांनी कैलास पर्वत हलवताना दिसत आहे. या खंडी शिल्पामध्ये भगवान शिव पद्मासन मुद्रेत कमळावर ध्यानमग्न रूपात बसलेले दिसतात.
बापरे, म्हणजे वरून यांनी खोदत आणलंय, बरोबर ना? संपूर्ण काळा दगड आहे, बघू शकता आपण. कमाल आहे, अगदी कमाल. याला हां,
एक दोन तीन तीन लेण्या बघितलं, एक दोन तीन, part one part two तिसरी.
अच्छा, ही तिसरी. ही आहे गुफा क्रमांक चार. आतापर्यंत आपण तीन गुफा पाहिलेल्या आहेत आणि ही चार नंबरची गुफा आहे, परंतु या गुफेमध्ये काही नाही पाहण्यासारखं, त्यामुळे आपण काही आत जाणार नाही. अपूर्ण काम म्हणता येईल याला, हा अनफिनिश वर्क. आणि आता आपण जातोय गुफा क्रमांक पाच पाहायला, या रस्त्याने सरळ. तर हे आहे पाच नंबरची गुफा. आणि मित्रांनो यामध्ये सुद्धा काही नाही पाहण्यासारखं, तरी पण आपण एक झलक बघूया आतून कसं दिसते ते. अनफिनिश्ड म्हणत म्हणता येईल ही गुफा. पूर्णत्वास न आल्याने यामध्ये काही आपल्याला स्ट्रक्चर दिसणार नाहीत. हे बघा, हे आहे ते असं आहे थोडंफार.
Residential purpose.
आणि अर्धवट आहे नाही का?
इकडे या, तुम्हाला
हे बघा, ही अर्धवट मूर्ती आपण पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी एक थोडा एक बेस बनवलेला आहे शिवलिंगाचा, परंतु हा शिवलिंग तयारच झाला नाही. बेस तयार झालेला होता, परंतु पुढे याचं काम होऊ शकलं नाही. तर हे आहे पाच नंबरच्या गुफेत असं काही तुम्हाला दिसेल स्ट्रक्चर. चला आपण जाऊया आता सहा नंबरमध्ये. तर या ठिकाणी मात्र आपल्याला यांच्यापासून सांभाळून राहायचं आहे मित्रांनो, यांची संख्या जास्त आहे, थोडंसं सावध राहायचं आहे. खाण्यापिण्याचे पदार्थ जर तुमच्या हातात असतील, सो बी केअरफुल. हे ओढून घेतात आपल्या हातातून, खूप जास्त आहेत बघा. तर मित्रांनो ही आहे सहा नंबरची गुफा. बघा बघा, अतिशय काळ्या कठोर अशा दगडात कोरलेली ही गुफा आपण पाहू शकता. चला या गुफेत तरी आपल्याला काही पाहायला मिळते का बघूया आज जाऊन. सहा नंबरच्या गुफेमध्ये हाच फरक आहे की या ठिकाणी पूर्ण संपूर्ण शिवलिंग तयार झालेलं आहे, जे की आपल्याला पाचमध्ये फक्त बेस दिसला होता. तर हे आहेत द्वारपाल आणि आतमध्ये असलेलं हे शिवलिंग आपण पाहू शकता स्पष्टपणे. तर हा आहे मेडिटेशन कक्ष. यामध्ये असा एक इको साऊंडचा आपल्याला एक अनुभव घेता येतो. वाव, मॅजिकच आहे. ती गुफा पाहून झाल्यानंतर आपण या बाजूला काही टॉयलेट्सची वगैरे व्यवस्था आहे, गरज असेल तर इकडे जाऊ शकता, नाहीतर आपल्याला आलो त्याच रस्त्याने, म्हणजे या रस्त्याने परत जायचे आहे. तुम्ही जर या ठिकाणी एलिफंटा केव्ज पाहायला येत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की ही मंडेला बंद असते, म्हणजे सोमवारी. त्यानंतर आपण याचा टायमिंगविषयी जर विचार केला तर गेटवे ऑफ इंडियापासून नऊ साडेनऊला पहिली बोट असते, जी की आपल्याला इथे साडेदहा पावणे अकरापर्यंत पोहोचवते. आणि त्यानंतर इथून परतीसाठी शेवटची जी बोट आहे ती आहे पाच वाजता. तर तुम्हाला हे मेक शुअर करायचं आहे की तुम्हाला इथून पाचपर्यंत संपूर्ण पाहून बाहेर निघायचं आहे. तसं तर पाहि तसं जर पाहिलं तर आपल्याला एक तास ते एक ते दोन तास पुरेसे असतात इथं फिरायला. खूप जास्त मोठा परिसर नाही आहे, तरी पण आपलं वेळेचं आपल्याला माहीत असावं, त्यासाठी हे माहिती आपल्याला देत आहे. तर मित्रांनो, हे आहेत श्री कृष्णा भोयर, येथील गाईड. Elephanta Caves अतिशय चांगल्या पद्धतीनं यांनी आम्हाला दाखवून दिलेली आहे. खूप चांगलं समजून सांगतात ते. तुम्ही जेव्हा कधी एलिफंटा केव्जला याल त्यावेळेस नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचं नाव आणि नंबर देणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.